माझे मित्र चढू राहिले वर.
मित्राच्या भरोश्यावर कधी येऊ नका, मित्र गद्दार राहते.
बाबू होय. अरे इडून पाय.
जिरली आमची.
जिरली वास.
वगैरे करून जाऊ ना. कोणता ना?
चलो.
चला मग घरी.
चलो, आता चढतोय रडतोंडी. हा? चलो.
कॅमेरा उलटा करायची की मग.
अण्णाला घन बूट द्यावा लागल.
ए, बुटे बाहेर गेलं कोणाला?
बूट आहे बर का रेड बूट पा.
चला चला चला.
अण्णा तर
अरे अन्न माग राहिला, अन्न पुढं होता.
ऐक ना, सोळाशे मीटर पळणार पोर राहते ना, पहिलं मोकर उडी द्या, नंतर गळून जात्या.
तसं झालं आता.
जायचंय वर.
शंभर जोडले आमचे.
माग
तुम्ही बघू शकता
जंगल आहे पुढे.
अन्नाची व्यवस्था, सुव्यवस्था.
अन्नाची व्यवस्था एकदम मस्त आहे.
मी कॅमेरामॅनना विनंती करेल की समोरचं जंगल दाखवा.
जागीच वर आहे रे. हो. डेंजर आहे रे बाबा.
चला रे.
आगे दिखाई नहीं दे रहा है.
चलो.
तक जा रही मुझे वहां तक रास्ता दिखाई नहीं दे रहा.
चलो चलो. अरे वा, एवढ्या वर जायचं अजून.
जाम निघालाय.
भरपूर खोल आहे रे.
आता गरम झालं.
चाल चाल. अय, अण्णा चाल वाटक्यात.
तर मित्रांनो, शाहरुख खानचा एक
जीन्स पॅन्ट घालून आला का बाळू?
ए अण्णा लगे, अण्णा लगे.
आम्ही जीन्स पॅन्ट आणले.
ये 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 ये.
अण्णा जिरली आमची.
जिरली वास.
चला.
चलो, डायरेक्ट सरळ आहे पाय ना पायऱ्या.
ए, कोणी तर इथं नाश्ता नाही.
थकलाय बाय अण्णा, थकलाय. चाल पाटक्यात. अरे बेकार आहे रे एकदम डेंजरस. हो बाबू होय. अरे इडून पाय. काय लवकर ये, पायऱ्याच नाही डायरेक्ट एक पाय टाकडा विशेष. अण्णा डायरेक्ट सरळ वर आहे.
अरे काय भाई दिसतोय ना.
बघू शकता.
चाल लवकर ना, चाल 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 पटक्यात.
जिरली आमची.
जोश पाहिजे जोश, चाल.
पायाचं कापर सुटत आहे, काय म्हणत तुम्ही?
हळूहळू रे.
माझे मित्र चढ राहिले वर- वरती.
सगळ्यांची जिरली.
आणि सर्वांची जिरली, एवढ्या वरती आलाय हा?
प्रत्येकाचं.
मित्रांच्या वर कधी येऊ नका, मित्र गद्दार राहते.
मित्रांच्या भरोसा येऊ नका.
थोडं मजा थोडं हळूहळू या.
शवाळी शवाळ.
खरंच मजा वाटलं व्हिडिओ बंद करा थोड्या वेळ. सिरियस लक्ष द्या.
खूप शवाळ आहे. कोणीतरी बोलला होता म्हणे बुट्ट घालून चढा. हे बघा, पॉवर ऑफ चप्पल. एवढं शावळ आहे तरी पण चप्पल चटकाना.
पॉवर ऑफ स्लीपर.
ग्रीप आहे ग्रीप. चाल अण्णा चाल.
माकड़ों के जैसे चलना पड़ रहा है हमें.
अरे जरा जागा नाही आता.
ओ भाई,
जाय जाय हळू तू डायरेक्ट जाय वर आता. पवन डायरेक्ट बसलाय वर निवांत.
लक्ष राहू दे बा, चालत राह.
अरे बापरे, चाल इकडे घे.
मला कोरडे चांगलं पावता बसू द्या यार.
माकड बापरे. नाही,
फुलं झाड नाही पाहिजे पण ती लावली का उगेली काय सांगू.
Finally safely rich.
Everyone rich.
हा
चालेल, एखादं कोल्ड ड्रिंक वगैरे घ्या राव.
हात मोठा रडतोंडी ना फायनली
आता काय नाही ना.
ते काय एवढं जायचं तिकडं.
रिच.
ते बाई लिहिली पाहिजे.
आता ये.
डेंजर एकदम.
हे दरवर्षी वाईट वणी टाकी.
वाईट होणी.
पाहिलं मी, पाहिलं टाक खाली मागायला घेतले, म्हटलं आता ते केव्हा काय हो.
हा ना. अरे इतकं एवढं डेंजर वाटलं मला तिथं.
अरे मी त्याच्या पाहिलं ते शिवाने मला म्हणा
ते आलं आलं डायरेक्ट इथं बसलो. हो अहो म्हटलं आता मग गेलं, म्हटलं फाटली आता.
बरोबर आहे ना. सोने वाला म्हणा पण उसच म्हणते मी आहे म्हणे. मी त्याच्या पाहिलं होते दाखी चकली पिलं मारलं मग वाल्या.
इकडे विहीर आहे बघा, विहीर पाहू. चु- म्हणजे इकडे पुढं.
काय
ऍक्शन.
एकदम मस्त. चलो.
असं आहे का? काय काय
असं आहे बाय.
बळा मग कसं
दोन दोन कसं
होय.
असं
ओय, चला.
ते गाणे वगैरे असतं ते कुठे काढून टाक. तिथलं आहे बरं का दाबा. हा
हात मिलाएगा वाला डाक मिलाएगा.
चालू आहे डायरेक्ट.
पता.